नमस्कार शेतकरी मित्रांनो, ITCMAARSमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण ज्या शेतकऱ्याने भाजीपाला लागवड केली आहे त्यांच्या शेतामध्ये या ठिकाणी उभे आहात. मी फुलकोबीविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर या शेतकऱ्यानं उन्हाळी हंगामामध्ये येणारं पीक भाजीपाला पिकामध्ये फुलकोबी या भाजीपाला पिकाची लागवड केलेली आहे. एकदम जमिनीचा जर आपण विचार केला तर एकदम हलक्या प्रतीची जमीन आहे, माळरानाची जमीन आहे, परंतु योग्य व्यवस्थापन आणि योग्य नियोजन जर केलं तर कुठल्याही जमिनीवर कुठल्याही भाजीपाला पीक असेल किंवा इतर पीक असेल याची लागवड आपण यशस्वीरित्या करू शकतो. याचंच उदाहरण आपल्याला या जमिनीच्या प्रतीनुसार सांगता येईल. जमिनीचा जर विचार केला तर एकदम शून्य पद्धतीनं या ठिकाणी या जमिनीवर मातीचं प्रमाण आहे, एकदम खडकाळ जमीन आहे आणि अशा जमिनीवर या फुलकोबीची लागवड केलेली आहे. आज काही काळा विचारामध्ये जर आपण बघितलं तर याला फळ लागायला देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात झालेली आहे. तर याचे आकार एक 250 ग्रॅमच्या आसपास या फळाचा आकार सध्या झालेला आहे. तर याचा आकार मोठ्या प्रमाणामध्ये झाल्यानंतर या शेतकऱ्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळू शकतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच ITCMAARS application download करा. धन्यवाद.